नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
मुख्य दिवस. कागल नगरीचे ग्रामदैवत गहिनीनाथ उर्फ गैबीपीर हे आहे. गहिनीनाथांचा उरूस महोत्सव म्हणून साजरा केला जातो. या गहिनीनाथ यात्रेत सर्व धार्मिक लोक मोठ्या भक्तिभावाने जमतात. कोणतीही जात, पंथ, भाव, राजकारण न मानता सर्व काही बाजूला ठेवून एकत्र येतात व हा उत्सव साजरा करतात. ग्रामदैवत गहिनीनाथ उर्फ गैबीपीर बाबा यांच्या उत्साहामुळे येथे राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडतं. असा चौथा गलेप म्हणजेच उत्सवाचा मुख्य दिवस. त्या निमित्ताने दिवाळी सणाला जोडूनच हा उरूस येत असतो. कागलमध्ये दिवाळी मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी केली जाते. श्रीमंत यशवंतराव घाटगे कागलकर यांच्या कारकिर्दीत छत्रपतींनी दिनांक 16 नोव्हेंबर 1826 रोजी दर्ग्यातील झांज, घटिकापात्र, मोठी कढई, पातेली, तंबोरा लुटून नेला होता, असा उल्लेख गहिनीनाथ या चरित्रग्रंथात आढळून येतो. संबंधी एक दंतकथा आहे. आदिलशाहीच्या पूर्वी या नाथांच्या समाधीसमोर एक तेल्यांची बाई नियमित पंथी लावत असे. पूर्वेकडील बाजूस जुने प्रचंड मोठे असे चिंचेचे झाड आहे. त्या ठिकाणी हत्ती बांधत असत. ज्या सत्पुरुषाच्या वास्तव्याने ही जागा पुनीत झाली त्याचा प्रभाव हत्तीच्या स्वभावावरही झाला. तेलीनबाई हत्तीस रोज एक मलिद्याचा लाडू चारत असे. तो हत्ती सोंड वर करून तेलीनबाईस नमस्कार करीत असे. हा चमत्कार पाहून या समाधी स्थानाचं महत्त्व वाढू लागलं. या समाधीवर पहिला गलेप घालण्याचा मान तेली घराण्याला मिळाला. तो आज तागायत आहे. परंतु कालांतराने आदिलशाहीत पूजाअर्चा खास पूजा मुजावर मंडळीकडे सोपवण्यात आली. कागलकरांनी पूजेसाठी खास मिरजेहून मुजावर घराणं आणलं आहे. या उत्सवाची सुरुवात पुष्य नक्षत्रावर काढणी चढवल्यानंतर कार्तिक शुक्ल पाडव्याच्या दिवशी होते. दुसऱ्या दिवशी रोज रात्री गलेपा घातला जातो. पहिला गलेप तेल्याचा, दुसरा गावकऱ्यांचा, तिसरा ज्युनियर कागलकरांचा, चौथा सिनियर कागलकरांचा असे 4 गलेप घालण्यात येतात. या गहिनीनाथ साधू पुरुषाच्या समकालीन शेख शिराज यांच्या समाधीस पाचवा गलेप घालण्यात येतो. अलीकडच्या काळात पाचवा गलेप कागल तालुक्यातील सर्व साखर कारखान्यामार्फत घातला जातो. या ठिकाणी पारंपरिक असणारं नगारा वाद्य हे पहाटे 5 वाजता वाजवलं जातं. त्यामुळे वातावरण मंगलमय आणि स्मृतिदायक होतं. गहिनीनाथांच्या दर्शनास कागलसह परिसरातील परराज्यातील लोक मोठ्या भक्तिभावाने येतात. पहाटे 5 वाजता नित्यनियमित अनवाणी जाऊन दर्शन घेणारे काही भाविक शहरात आहेत. दिवाळी या सणाला लागूनच हा उरूस उत्सव असल्याने कागलकरांचे चांगलेच दिवाळी निघते.
उत्सव काळात प्रत्येक दिवशी कलापथक, कवाली, तमाशा, लावणी, भक्तिगीते, भावगीते यासारखे मनोरंजनाचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. भाविक मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेऊन आपली गाऱ्हाणी नाथांसमोर मांडत असतात. या उत्साहामध्ये शेती उपयोगी अवजारे, घोंगडी, खेळणी व अन्य वस्तूंची मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते. पाचव्या गलेपानंतर या उत्साहाची सांगता होते. गडहिंग्लज प्रगतीच्या रौप्य महोत्सवी दिवाळी अंकाचं प्रकाशन थाटात संपन्न. गडहिंग्लज प्रगतीच्या रौप्य महोत्सवी दिवाळी अंकाचं प्रकाशन मोठ्या थाटात पार पडलं. जडे सिद्धेश्वर आश्रम बेलबागचे मठाधिपती महंत सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे, प्रगतीच्या संपादिका प्रतिभा देशपांडे, जे. बी. बारदेसकर, मुरगुड येथील सदाशिवराव मंडलिक महाविद्यालयाचे प्राचार्य शिवाजीराव होडगे, सागर होडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी रावसाहेब मुरगी यांनी स्वागत केलं. प्रगतीचे संस्थापक संपादक दत्ता देशपांडे यांनी प्रास्ताविकामध्ये पहिल्या दिवाळी अंकापासून रौप्य महोत्सवी दिवाळी अंकापर्यंत आढावा घेतला. यावेळी महंत सिद्धेश्वर महास्वामीजी व मान्यवरांच्या हस्ते दिवाळी अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. तसेच महाराष्ट्र शासनामार्फत ग्रंथमित्र पुरस्कार मिळाल्याबद्दल दत्ता देशपांडे यांचा महास्वामींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पहिल्या दिवशी अंकापासून रौप्य महोत्सवी अंकापर्यंत मुखपृष्ठ छायाचित्र प्रसिद्ध झालेल्या कुमारी हंसिका सागर होडगे यांच्यासह 25 मुलींचा आणि त्यांच्या पालकांचा व नवोदित लेखक कवी यांचाही भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचाही सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेश दास, प्राचार्य शिवाजीराव होडगे, जे. बी. बारदेसकर, किसनराव कुराडे यांची भाषणे झाली. या कार्यक्रमास अरुण हरळीकर, बाळासाहेब पाटील औरनाळ, कविता सागर होडगे, बीजी काटे, कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे अध्यक्ष सचिन शिंदे, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, योगशिक्षिका राम पाटील, राजेंद्र खोराडे, Prakash Ingale, Rafiq Patel, T. M. Hudde, G. B. Kokitkar, Shashikant Mohite, Chitra Kulkarni, Ajit Kulkarni, Ajit Patil, Rajendra Shelar, Priya Deshpande, police Patil Renuka Anil Parit, Mahananda Chougule यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. संपत सावंत यांनी सूत्रसंचालन केलं तर विठ्ठल चौगुले यांनी आभार मानले. दौलत सहकारी साखर कारखाना चालवण्यास घेतलेल्या अथर्वकडून शेतकऱ्यांची देणी देणे आहेत. असं असताना अथर्वकडून साखर आयुक्त पुणे यांनी निर्गमित केलेल्या RRC प्रमाणपत्रानुसार सन 2011ची साखर जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी जप्त करून विक्री करून मिळालेल्या रकमेपैकी उर्वरित रक्कम 3.76 कोटी रुपये प्राधान्याने वाटप करण्याच्या अनुषंगाने चेअरमन, कार्यकारी संचालक, दौलत सहकारी साखर कारखाना यांनी शेतकरी यांच्या याद्या 8 दिवसात तृतीय विशेष लेखापरीक्षक वर्ग 1 सहकारी संस्था साखर कोल्हापूर यांच्याकडे तपासणी कामी उपलब्ध करून देणे. चेअरमन व मुख्य कार्यकारी अधिकारी अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांनी कराराप्रमाणे FRPची रक्कम थकीत रक्कम तात्काळ देण्याबाबत कार्यवाही सुरू करावी.
वर नमूद मुद्द्यांच्या अनुषंगाने दौलत सहकारी व अथर्व एंटरटेनमेंट यांनी शेतकऱ्यांना रक्कम प्रत्यक्ष अदा केल्याच्या कार्यवाहीबाबत या कार्यालयास आज अखेर कळवलेले नाही. सबब उपरोक्त नमूद मुद्दा क्रमांक 2च्या अनुषंगाने चेअरमन व मुख्य कार्यकारी अधिकारी अथर्व इंटरट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांच्यामार्फत कोणताही कार्यवाही न झाल्यास तहसीलदार चंदगड यांना यथोचित पद्धतीने RRC कायद्याप्रमाणे पुढील यथोचित कार्यवाही करण्याबाबत 6 ऑगस्ट 2025 रोजी तहसीलदार चंदगड संबंधित विलेप दौलत प्रतिनिधी अथर्व प्रतिनिधी हे कार्यालय यांच्यासमवेत पार पडलेल्या बैठकीत निर्देश दिले आहेत, याची नोंद घ्यावी. राष्ट्रीय सहकार विकास निगम अंतर्गत दौलत ससाका यांना प्राप्त झालेले अर्थसहाय्याची परतफेड करण्याची जबाबदारी अथर्व इंटरट्रेड यांनी घेतलेली असूनही त्याची परतफेड अद्यापही केलेली नाही, तरी सदर अर्थसहाय्याची रक्कम परतफेड केल्याबाबतचा पुरावा सादर करावा. साखर आयुक्त पुणे यांच्याकडील 15 जानेवारी 2025 रोजीच्या परिपत्रकीय सूचनानुसार FRP निरंक असल्याबाबतचा दाखला सादर केलेला नाही. गाळप हंगाम 2023-24 मधील त्यानुसारचे RSF रक्कम संपूर्णतः अदा केलेबाबतचे या कार्यालयामार्फत प्राप्त करून घेतलेले प्रमाणपत्र जोडलेले नाही. 25 जून 2025 रोजीच्या शासन निर्णयातील नियम व अटी क्रमांक 31 नुसार कारखान्यावर वैधानिक लेखापरीक्षण यांची नियुक्ती केलेबाबतचे कागदोपत्री पुरावा सादर करावा. अशा मुख्य मागणीचे व विचारणा करण्यासाठीचे निवेदन नुकताच ब्लॅक पॅंथरचे प्रमुख संस्थापक सुभाष देसाई यांनी मंत्री हसन मुश्रीफ तसेच साखर आयुक्त यांना दिले आहे. को जनरेशनच्या प्लॅटचा शुभारंभ करून 500 तरुणांना रोजगार देण्याचं आमिष दाखवलं जातं, परंतु सदर प्लॅट हा ऑटोमॅटिक असल्याने प्रत्यक्षात 70 ते 75 कामगारांच्या आत कामगारांना रोजगार मिळू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. मात्र कंपनीकडून शेतकरी ऊस उत्पादक सभासदसह तालुक्यातील तरुणांची दिशाभूल केली जात आहे. एवढेच नाही तर सदर प्लॅन्ट साधारणतः 50 कोटीपर्यंत असताना तेथे 400 कोटी रुपये गुंतवणूक करत असल्याचं कंपनीकडून जाहीर केलं जात आहे. ही सर्वांची दिशाभूल आहे. या प्लॅन्टचा आमचा विरोध नाही, परंतु सर्व थकीत देणी सर्वांच्या व्याजासह द्यावी व शासनाच्या सर्व विभागांची परवानगी घेण्यात यावी, कारण सदर कंपनीद्वारे अनेकदा शासनाचे नियम व करारातील अनेक मुद्द्यांना छेद देऊन अटी व शर्तीचा भंग केला आहे. कारखाना साईटवर कोणत्याही प्लॅन्टचे विस्तारीकरण करताना कराराप्रमाणे KDCC व शासनाचे साखर आयुक्तसह अनेक विभागांची रीतसर परवानगी घेणं बंधनकारक असताना कोणत्याही विभागाची परवानगी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे कराराप्रमाणे घालून दिलेली सर्व देणी अटी व शर्थीची पूर्तता केल्याशिवाय व KDCCसह शासनाच्या विविध विभागाची परवानगी घेतल्याशिवाय को जनरेशनसह दौलत कारखाना साईटवर कोणत्याही विस्तारीकरणाला परवानगी देऊ नये. अन्यथा आपण सदर कंपनीच्या सर्व बेकायदेशीर गोष्टींना आळा घालण्याऐवजी पाठीशी घालता आणि चुकीच्या गोष्टीचं समर्थन करता, म्हणून नाविलाजास्तव आम्हाला बँक व कंपनीच्या विरोधात जनआंदोलन उभा करावे लागेल.
13,52,000ची चोरी. कागलमध्ये एकाच इमारतीत दोन फ्लॅटमध्ये चोरी करून चोरट्यांनी सुमारे 13,52,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यावर डल्ला मारला. ही घटना 24 ऑक्टोबर रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास बालाजी हाईट्स भारत पेट्रोल पंपामागील इमारतीमध्ये घडली. ऐन दिवाळीच्या सणात व गहिनीनाथ उत्सवादरम्यान झालेल्या दिवसाढवळ्या घरफोडीने चांगलीच खळबळ उडाली आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कागल पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रावसाहेब भास्कर देशमुख यांच्या मालकीचा 303 क्रमांकाचा फ्लॅट आहे. दरवाजाचा कधीकोयदा उचकटून आत प्रवेश केला व तिजोरीमधील साहित्य विस्कटून त्यातील सोन्याचे घंट, नेकलेस, राणीहार, मणिमंगलसूत्र, टॉप्स जोडे असे 148 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आहेत. अंदाजे 11,84,000 रुपये किमतीचे हे दागिने आहेत. याच इमारतीमध्ये संतोष अरुण कोगनोळीकर हे फ्लॅट क्रमांक 203 मध्ये राहतात. चोरट्यांनी कोगनोळीकर यांच्या फ्लॅटकडे मोर्चा वळवला. त्यांच्या दरवाजाचा कडीकोयंदा उचकटून आत प्रवेश करून तेथील सोन्याची चेन, दोन अंगठ्या, कानातले टॉप्स असे 21 ग्रॅम 169 वजनाचे 1,68,000 किमतीचे सोन्याचे दागिने चोरून चोरट्यांनी पोबारा केला. रावसाहेब भास्कर देशमुख व संतोष कोगनोळीकर हे बाहेर गेले होते. त्यांच्या फ्लॅटमध्ये दिवसाढवळ्या चोरी झाल्याने या परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. चोरी झालेल्या घटनेने घटनास्थळी करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर व कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गंगाधर घावटे यांनी भेट देऊन पाहणी केली व तपासणीची पुढील दिशा दिली. कागल पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार प्रशांत माने हे अधिक तपास करत आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.